dindoripranitsewa मार्गातील परमपूज्य गुरुमाऊली यांच्या कृपा आशीर्वादाने यांच्या आदेशानुसार आजची येणारी संक्रांत आपली कशी साजरी करावी, कोणत्या स्वरूपात करावी, संक्रांतीत आपल्याला कोणती फलश्रुती मिळणार आहे याची सर्व जाणकार माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमार्फत होणार आहे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. सर्वांना मी पूनम चव्हाण तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वामींची फॅमिली यामध्ये खूप खूप स्वागत करत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनल सबस्क्राईब केला असेल तर मी तुमचे मनापासून आभार मानत आहे. ज्यांनी ज्यांनी केलं नसेल त्यांनी निश्चितच करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून स्वामी समर्थ बाबतीतचे सर्व व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळून जातील. त्या बाबतीत काही तोडगे असतील, काही हितगुज असेल, काही गोष्टी असतील, ह्या दिंडोरी प्रणित मार्गातील आपल्या सेवा आहेत, परमपूज्य गुरुमाऊलींच्या सेवा आहेत, त्या तुम्हाला सर्वात आधी मिळून जातील. हाच फक्त हेतू आहे. सद्गुरू श्री स्वामी समर्थ म्हणते आणि जास्त वेळ तुमचा घेत नाही, नेहमीप्रमाणे आजच्या आपल्या व्हिडिओला चालू करते. तर येणारी संक्रांत, आजची आपली संक्रांत ह्या महिन्याची कशी आहे, तर पिवळं वस्त्र नेसून आलेली संक्रांत आहे. तर तुम्ही मानता किंवा अदरवाईज मानत नाही हे माहीत नाही, पण आपली जी काय माहिती आहे तो तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा, कुठेही स्किप न करता पहा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की कसा आपण संक्रांत साजरी करावी. परमपूज्य गुरुमाऊलींचे काही आदेश आहेत, त्या आदेशानुसार आपण हा सण कशा पद्धतीने स्वामी मार्गात कसा साजरा करावा. तर पहा, आपण गावाकडे लोक राहणारे असतो तो खूप साजशृंगार करतो किंवा हिरवीच वस्त्र फक्त नेसतो, हिरव्या बांगड्या घालतो. पावित्र्य आहे, बाई कशी असू द्या, तिच्या जर हातात हिरवी बांगडी असली तर खूप सुंदर तिचा हात दिसतो, खूप सुंदर ती बाई दिसती. म्हणजे सांगण्याचा हेतू काय आहे, हिरवा रंग खूप लाभदायक आहे या संक्रांतीला. जेवढ्या भरता येईल तेवढ्या हिरव्या रंगाच्या बांगड्या तुम्ही भरा. पिवळ्या रंगाचं वस्त्र त्या दिवशी फक्त नेसू नका, कारण आपली संक्रांत ही पिवळे अंगी नेसून आलेले आहे. अशुभ शुभ नसतं काही, आपण मानत नाही, पण काही ठिकाणी जर तुम्ही मानत असाल तर नेसू नका. काही ठिकाणी जर तुम्ही ह्या गोष्टी मानतच नाही तिथे नेसलं तर काय हरकत नाही, कुठल्याही गोष्टीचा आपला अधिकार होत नाही. तेवढ्याच मी तुम्हाला सांगते, जर स्वामी सेवेकरीने तुम्ही जर मानत नसाल तर नका मानू, आणि जर मानत असाल तर काही हरकत नाही, तुम्ही हिरवं वस्त्र, पिवळं सोडून कुठलंही वस्त्र नेसा. आता प्रश्न आला काळं वस्त्र. संक्रांत काळ्या वस्त्र का मानतात, काळी वस्त्र नेसून का साजरी करतात? लहान मुलांना पहिल्या संक्रांतीचं बोरनाण करायचं असेल तर काळं वस्त्र का, ते शुभ असतं की अशुभ असतं? नाही बा, आपण स्वामी मार्गात काळं वस्त्र घालून कुठलीही सेवा करत नाही. पहिली गोष्ट, आपल्या स्वामींना काळा कलर चालत नसतो. परंतु संक्रांत काळी का असते ह्याचं तुम्हाला माहीत असेल, कारण सूर्य हा मकर राशीत शिरल्यामुळं आपण तिला मकर संक्रांत म्हणतो. आणि महत्त्वाचं काय आहे, हिरव्या रंगाच्या बांगड्या खूप घाला. अतिशय हिरव्या रंगाच्या जेवढ्या घालता येईल तेवढ्या बांगड्या खूप घाला, फक्त एका हातात चढती असावी, कारण त्याचं पण प्राधान्य महत्त्व आहे. अशा रंगाच्या घाला, खूप महत्त्वदायक देणारी ही संक्रांत आहे. खूप सुंदर संक्रांत आलेली आहे, खूप शुभ कार्य घेऊन आलेले आहे. फक्त सेवा करा त्या दिवशी. महिलांना हळदी कुंकवाचा तुम्ही कार्यक्रम करता तो पण खूप आनंदाने, फक्त पिवळं वस्त्र सोडून हिरवं वगैरे लाल कुठलंही नेसू शकता. तुम्हाला मी मग अशीच म्हटलं की तुम्ही जर काळा तुम्हाला करी बंधू भगिनींनो, संक्रांत सण आपला खूप छान आलेला आहे. फक्त पिवळी वस्त्र नेसून आल्यामुळे आपल्याला पिवळं वस्त्र धार्जिन नाही आहे. तुम्ही मानत नसाल तरी पण मी परत परत फिरावून सांगते, तुम्ही ते करू शकताय. असं काही नाही की हे शुभ ते शुभ. मी वारंवार सांगत असते, आपण स्वामी मार्गातील साधे स्वामी करी आहोत, आपल्याला शुभ निशुभ काही नसतं. येणारा काळ सगळा स्वामीच बघतात, स्वामीच करतात, कारण आपल्या सेवेचं महत्त्व म्हणजे सेवा, प्राधान्य काय असते सेवा. तर संक्रांत कशी साजरी करायची तुमच्या लक्षात आली असेल.
dindoripranitsewa मार्गातील आपण परमपूज्य गुरुमाऊलींच्या आदेशानुसार ज्या काही सेवा करत असतोय त्या आपल्याला मान्य असतात, त्याची फलश्रुती पण आपल्याला मिळून जाते. पण आपण त्या अर्ध करतो किंवा आपल्याला पूर्ण जाणकार माहीत नसती, तर आपण आपल्या व्हिडिओ सांगायला चालू केलेलीच आहे, पण मध्ये विषय वेगळा जातो, कारण आपल्या गोष्टी असतात त्या काही गोष्टी वेगळ्या इकडं खेचल्या जातो, त्यामुळे मध्येच विषयाचं स्थलांतर होतं. असो समजून घेत जा, कुठे चुकलं मुकलं असलं तर माफ करत जा. मेन मुद्दा काय आहे तर संक्रांत सण कसा करायचा ते dindoripranit मार्गातील परमपूज्य गुरुमाऊलींच्या आदेशानुसार. तर माझ्या सेवेकरी बंधू भगिनीनो, महिलांनो, माझ्या ताईंनो, अक्कांनो, माझ्या छोट्या असल्या तर माझ्या लाडक्या बहिणींनो, तुम्हाला एकच सांगते, संक्रांत आपण खूप आनंदाने साजरी करतच असतोय, पण ह्यावर्षी एक नवीन पण करा, नवीन पण पद्धतीने साजरी करा, ती पण आपल्या गुरुमाऊलींच्याच आदेशानुसार. आता बऱ्याच महिला, खूप महिला तरुणाईमध्ये म्हणजे वयसुद्धा नसतं त्यांचं, शाळेत जाण्याचं जे वय असतं त्या वयात त्यांना विधवा पण आलेलं असतं. हे उच्चार करणं पण अतिशय पापीतच आहे, कारण एका महिलेला दुसरी महिला जर विधवा म्हणत असेल तर त्या महिलेला महिला म्हणण्यात सुद्धा अधिकार नसतोय. आपण फक्त ते जाणकार जाणून घ्यायचं असतंय. तर प्रत्येकाने जर या संक्रांतीपासून जर असे पण म्हणून केलं की काही नाही, माझ्या शेजारची जाव एक असेल, माझी बहीण असेल, माझी भाऊजाई असेल, माझी नणंद असेल, माझी चुलती असेल, माझी आई असेल किंवा अदरवाईज रिलेटिव्ह कोणी असेल, माझी मैत्रीण असेल, तिच्यावर हा प्रसंग आलेला आहे आणि मी तिला या प्रसंगातून बाहेर काढणार, मी प्रत्येक ह्या शुभकार्यात तिला बोलवणार, हा मानपान तिला देणार. कारण कोणीही विधवा नसतं, कोणीही सौभाग्यवान नसतं, जन्माला आल्यावर कोण असं घेऊन आलेलं नसतो. तुम्ही महिलांनो एखाद्या महिलाचं दुःख जाणून घ्या. हा विधवा शब्द प्रत्येकानं ड्रॉपच करून टाका की 4 वर्षाने हा शब्द कानावरसुद्धा न आला पाहिजे की विधवा हा शब्दच नाही कधी जाणला पाहिजे, कारण त्या महिलेला झाल्या गेल्या त्या विधिलिखितल्या घटना असतात, ह्या त्या तिचा काही दोष नसतोय. आणि कुणी हा अशा प्रथा काढल्यात हे मला माहीत नाही, पण परमपूज्य गुरुमाऊली म्हणतात ह्या प्रथेला हाणून पाडा, कारण तुम्हीच महिला आहात, तुमच्याच घरातली तुमची लेकी बाळीवर हा प्रसंग आलेला आहे. तुम्ही त्या महिलेला हाताला घेऊन पुढे न्या, प्रत्येक कार्यक्रमात शुभ कार्यक्रमात तिला घ्या आणि तुमचा कार्यक्रम कसा शुभ होतोय हेही तुम्ही बघा, कारण तिचा हात लागेल तिथं शुभच होणार, कारण तिच्या डोक्यावर परमपूज्य गुरुमाऊलींचा हात असणार आहे आणि माऊली तिच्या पाठीशी असणार आहे. हे प्रत्येक सेवेकरांना जाणलं पाहिजे, प्रत्येक सेवेकरांना मांडलं पाहिजे, एवढंच मी सांगते. आणि तुमच्या आसपास जर असे कोण असेल तर तुम्ही या संक्रांतीला तिला तिचा मानपान द्या आणि बघा होणाऱ्या वर्षी किती शुभफल होते. मेन मुद्द्यावर येऊया. असो, तुमची संक्रांत तुम्ही हळदी कुंकू साजरी करत असता, पण काही गोष्टी ज्या नको असणाऱ्या तुम्ही वाणास देत असता त्या तुम्ही बंद करा. आणि आपल्या स्वामी मार्गातील ठराविक गोष्टी आहेत त्या वाण म्हणून देऊ शकता. आपल्या मार्गातील कॅलेंडर आहे, ते कॅलेंडर जर तुम्ही दिले तर कॅलेंडर बरेच आपले परमपूज्य गुरुमाऊली आहेत, स्वामी समर्थ महाराज आहेत, ते घरोघरी पोचले जातील. ज्या घरात जिथं स्वामींची सेवा होत नाही त्यांच्या पण घरात स्वामी पोचले जातील. आणि हे पुण्याईचं काम आहे बरं का, सेवेकरी तयार करायचं आणि सेवा करून घ्यायचं. तर ही सेवा तुम्ही तुमच्या हातून होणार आहे, तेही तुमच्या सवासणीच्या हळदी कुंकवाने च्या मानानेच होणार आहे. तर तुम्ही कॅलेंडर हे वाण द्या, घरोघरी स्वामी माऊली पोहोचणार, स्वामींच्या सेवा पोहोचल्या जातील आणि भरपूर प्रकारे त्याचा कॅलेंडर हे खूप छान दिशेला अडकवलं गेलं, काय ते म्हणतात, दिशेला अडकवलं जातं. याचं पण पुण्य तुम्हालाही लागेल, त्यांनाही लागेल. दुसरी गोष्ट, तुम्हाला कॅलेंडर जर खूप खर्चिक वाटत असेल तर कुंकूची पुडी घ्या, कुंकू द्या, किंवा आपल्या मार्गातील बरेच वस्त्र येतात दिंडोरी प्रणित मार्गातील, ते द्या वाण म्हणून. अदरवाईज किती जास्त आहेत बघा, नित्यसेवेची पुस्तकं द्या, सारामृतची पुस्तकं द्या, किंवा व्यंकटेश सहस्त्रनामावली द्या, स्वामी सहस्त्रनामावली द्या, ललिता सहस्त्रनाम द्या, कुंकुमार्जनचं पुस्तक द्या. बऱ्याच गोष्टी आहेत दान द्यायच्यासारख्या, त्या तुम्ही दान द्या. इथून पुढे ठरवा, आपण आपल्या मार्गातलीच गोष्टी महिलांना दान देणार आहोत, घरोघरी स्वामींना पोचवणार आहोत, घरोघरी स्वामींच्या सेवेत वाढ करणार आहोत. आणि स्वामी मार्गात जो असेल त्याला जर हे माहीत नसेल तर माहिती करून घ्या. परमपूज्य गुरुमाऊलींचा आशीर्वाद आपल्या पदराशी बांधा. परमपूज्य गुरुमाऊली जिथे जिथे असतात तिथं कधीच आपली स्वामी माऊली आपल्या पदराला सोडत नाही. स्वामी माऊली आपल्या पदराशीच राहतात आणि माऊली आपल्या घरात उद्धार करतात, फलश्रुती मिळून जाते. आपल्यातून जर बरेचसे लोकांचे प्रश्न सुटले गेले जातात तर आपल्याला पैसा मी म्हणत नाही बारसतो, पण बरसतं ते पुण्याईचं काम, कर्माचं चांगले कर्म, आणि चांगले कर्म जर आपल्या पाठीशी असलं तर निश्चितच येणाऱ्या कलियुगात आपण सुखाची झोप घेऊ. महत्त्वाची तीच असते आजकाल. तर या संक्रांतीत आपण सगळ्या महिलांनी एकजुटीने अशा प्रकारे स्वामी माऊलींनी सांगितल्या प्रकारेच आपण संक्रांत साजरी करू आणि तोंडावाकीच आपण तिळगुळाचा प्रसाद अशा स्वरूपाच्या महिलांना देऊ की जिथे विधवा हा शब्द उच्चारलाच जाणार नाही. ती पण महिला आहे, मी पण महिला आहे, हेच बाळगा. कुठं सौभाग्यवती म्हणू नका ना कुठं विधवा म्हणू नका. फक्त मी जशी स्त्री आहे तशी ती पण स्त्री आहे. हे मार्ग अवलंबा. स्वामी समर्थ महाराज ऑटोमॅटिक तुम्हाला तुमच्या पाठीशी उभे राहतील. आपली विचारश्रेणी जर चांगली असेल तर का नाही माऊली आपल्यापर्यंत धावून येणार? आपल्या कुठल्याही गोष्टीला माऊली धावून येणारच. फक्त आपली विचारश्रेणी थोडीफार बदलली पाहिजे. आपले विचार पॉझिटिव्ह पाहिजेत. आपण शिकलेले लोक आहोत आणि अडाणी आजकाल अडाणी कोणीही नाही. थोडंफार कानावर लिहिता वाचता येणारी सुद्धा लोक आहोत, त्यांना सुद्धा ह्याची माहिती जाणकार असते. कारण आपल्या घरातील आपल्या नातलगमधीलच आपली बहीण, भाऊजं किंवा आपली मुलगीच असते, तिला मान द्या. हीच आपली मोठी संक्रांत साजरी होईल आणि ह्या संक्रांतीला आपल्याला प्रचंड फलश्रुती ह्या स्वरूपातच मिळणार आहे. परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आदेशानुसार जर तुम्ही महिलांना, अशा महिलांना जर मान दिला तर खरंच तुमची संक्रांत भरभराटीची होणार आहे, आनंदाची जाणार आहे आणि सगळ्या स्वामीमय स्वरूपाचीच होणार आहे. आणि तशा महिलांचा जर तुम्ही आशीर्वाद घेतला तर निश्चितच तुमचं सगळं कार्य हे शुभमार्गीच होणार आहे. अनुभव घ्या, प्रत्येक गोष्टीचा अनुभव. खरंच या संक्रांतीला आपण आपल्या हातून खूप मोठं शुभ कार्य करणार आहे. तर अशा स्वरूपाची संक्रांत आपली साजरी झालीच पाहिजे आणि आपण करणार हा निश्चितच पण करा आणि आपला संक्रांतीचा सण खूप मोठा साजरा करा. संक्रांत ही पिवळे वस्त्र नेसून आलेली आहे, त्यामुळे आपण पिवळे वस्त्र सोडून हर रंगाचे वस्त्र घालू शकतोय. मुलींना पिवळ्या रंगाचे ड्रेस सोडून हर प्रकारच्या रंगाचे ड्रेस तुम्ही घालू शकताय. पण एकच करा, हिरव्या रंगाच्या भरभरून बांगड्या घाला, एका हातात आगाऊ बांगडी घाला. मग कितीही ही असू द्या, फक्त ह्या वेळेस तुम्ही संक्रांतीला एवढं करा, कारण ही शुभ फल देणार, आपल्या हाताहूनच फल देणार आहे. कारण लक्ष्मी भरभराटीची येणार आहे, फक्त ती आपण आपल्या हाताने आणायची. म्हणून यावेळेस आपण भरला चुडासारखा हात आपला बांगड्याने भरून ह्या संक्रांतीचा कार्य मार्गी लावा. आणि महत्त्वाचं म्हणजे मी आधी सांगितलेलं ते कार्य एक महत्त्वाचे करा, शुभ कार्य करा. तुमची संक्रांत खूप मोठी होणार आहे आणि खूप प्रचिती मिळणार आहे. सगळे मार्ग आपले व्यवस्थितच होणार आहे. स्वामी समर्थ महाराज आपल्या पाठीशी कायम असतात हे प्रत्येकाला माहीत आहे. आपल्या पाठीशी जर स्वामींचा हात असेल तर प्रत्येक कार्य आपल्या टप्प्याटप्प्याने पुढे जातच आहे आणि जाणार पण आहे, कारण माऊली पाठीशी असतात हो आपल्या. म्हणून संक्रांतीला नुसता आपण नटापटा करूनच संक्रांत साजरी करायची नाही, तर एक हटके एक वेगळ्या प्रकारची संक्रांत होणार आहे. आपण आज बऱ्याच महिलांना, ज्या महिला दुःखित पीडित आहेत, त्यांना पुढे घेऊन आपण स्वामींना अनुसरून ह्या महिलांना पुढे घेऊन आपण आपली संक्रांत साजरी करणार आहोत. एक वेगळंच आध्यात्मिक इतिहास घडवणार आहोत. म्हणजे जेणेकरून कुठली महिला या संकटात जर आली तर तिला दुःख नाही होणार, कारण समाज तिला कुठल्या गोष्टीत डावलत नाही ह्याची खरंच तिला कदर असणार आहे. तिला कुठल्या बाईला आपला नवरा गेलेला वाईट नसतं, वाईट वाटतं, पण पुढे सगळ्यात जास्त वाईट वाटतं की समाज तिला कशा प्रकारे बघतो, समाज तिला कशा प्रकारे हाताळतो, कशा प्रकारे करतो. परंतु एवढं लक्षात ठेवायचं, समाजाने त्या महिलेच्या पाठीशी सदैव स्वामी समर्थ माऊली असतात, असणार आहेत आणि राहणारच आहेत. फक्त आपण आपल्या हातून पाप घडवून देऊ नका, आपणही तिचा सन्मान करूया. आपण सर्वांनी एकच पण करूया संक्रांतीला की ह्या महिलांना घेऊनच आपण आपली संक्रांत साजरी करायची, भरभराटीची करायची आणि ह्या संक्रांतीची आपण फलश्रुती.